MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
कल्याण डोंबिवलीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा हात सोडत मनसेचे नगरसेवक शिंदेंच्या मांडीला मांडी लावून बसले. त्यामुळे आता मुंबईतही मनसे तोच कित्ता गिरवणार का याची उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. त्यातच आता राजकारणात काहीही होऊ शकतं असं सावध विधान करत मनसेचे नेते बाळा नांदगावकरांनी चर्चेला एक प्रकारे हवा दिली आहे. त्यानंतर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक महत्त्वाचं विधान केलंय. मुंबईतही मनसेचा पाठिंबा घेणार का असा प्रश्न विचारण्यात आला. यावर जर आणि तरवर बोलण्यापेक्षा आता काय आहे त्यावर बोला असं एकनाथ शिंदे म्हणाले आहेत. तसेच मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबईमध्ये महायुतीचा महापौर होणार असंही एकनाथ शिंदेंनी सांगितलंय. दरम्यान मुंबईत बहुमताचा एकशे चौदा आकडा एकही पक्षाला ओलांडता आलेला नाहीये. भाजप एकोणनव्वद, शिवसेना शिंदे गट एकोणतीस, उद्धव ठाकरेंचे पासष्ट आणि मनसेचे सहा नगरसेवक निवडून आले आहेत. शिंदेंना सोबत घेऊन भाजप सत्ता स्थापनेचा दावा करण्याच्या तयारीत आहे. मात्र राज ठाकरेंच्या मनसेलाही सोबत घेत युतीचं बेरजेचं राजकारण करणार की कोणती नवी खेळी खेळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबई महापालिका निवडणुकीत बाजी मारलेल्या भाजप, शिवसेना शिंदेच्या पक्षांमध्ये पालिकेतील महत्त्वाच्या पदांबाबत अंतिम वाटाघाटी जवळपास निश्चित झाल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेनेकडून भाजपकडे महापौर किंवा स्थायी समिती अध्यक्षपदाची मागणी केली जाते, तर महत्त्वाच्या समित्यांपैकी शिवसेनेकडून सुधार किंवा शिक्षण समितींची मागणी केली जाते. दरम्यान या वाटाघाटीत मुंबईत महापौर हा भाजपचा बसल्यास शिंदेच्या शिवसेनेला स्थायी समिती अध्यक्षपद दिले जाण्याची शक्यता आहे. तर भाजपकडून सुधार समिती, बेस्ट आणि आरोग्य समिती स्वतःकडे ठेवली जाणार असल्याचं समजतंय. तर त्या बदल्यात शिवसेनेला शिक्षण, विधी, बाजार, उद्यान आणि समिती दिली जाणार असल्याची माहिती समोर येते.